नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मागील व्हिडिओमध्ये आपण देवांना अंघोळ कशी घालावी हे बघितलेलं आहे आणि आता हा भाग दुसरा आहे. तर आपल्याला या भागामध्ये काय बघायचं आहे, तर प्रथम पूजा म्हणजे प्रथम आपल्याला देव दीपपूजन करायचं आहे, म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस आपली पूजा ही देवापर्यंत पोहोचण्याचं जे काम असतं ते हा दिवा करत असतो. त्याच्यामुळं आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, दिव्याच्या खाली अक्षदा किंवा एखादी डिश ठेवायची आहे, दिव्याला फूल वाहून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपण देव स्वच्छ केलेले होते ते देव एक एक पुसून घ्यायचे आहेत. स्वच्छ कपडा पुसून घ्यायचा आहे आणि मोठा कपडा घ्यायचा आणि त्यानंतर म्हणजे मोठं वस्त्र घ्यायचं आणि एका एका कोपऱ्यानं एक एक देव पुसून घ्यायचा, म्हणजे सगळे एकाच बाजूने देव पुसायचे नाहीत. आणि त्याच्या अगोदर आपल्याला जे आपला देव्हारा आहे तो देवघर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवाऱ्याच्या वरती आपल्याला कपडा म्हणजे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. जे आपण रोजच्या रोज बदलत नसाल तर शिवाय किमान दोन दिवसाला तरी तुम्ही देवघराचं वस्त्र बदलत जा. आणि त्याच्यानंतर वस्त्र बदलून घेतल्यानंतर मग आपल्याला एक एक देव स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. तर देवपूजा करताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, ते कोणते आहेत? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देवघर हे असतेच, पण त्या देवांचे पालन जर आपण केलं नाही तर त्याचं फळ जे असतं ते आपल्याला भेटत नाही. तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला भेटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला लवकर पूजा करायची आहे. आपण जर लवकर पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला लवकर भेटत असतं. तर प्रथम मी पहिला नियम तुम्हाला सांगते, जर आपलं देवघर हे ईशान्य कोपऱ्यामध्ये असायला हवं. ईशान्य कोपरा हा देवांसाठी खूप शुभ मानला जातो आणि या दिशेला जर आपण पूजा केली तर ते खूप छान असतं. आणि देवपूजा करताना आपल्याला अगोदर आसन घ्यायचं आहे, आसनाला नमस्कार करायचा आहे आणि आसनावर बसूनच आपल्याला पूजा करायची आहे. जर आपण आसन घेतलं नाही तर आपली जी पूजा आहे ती भूमिमातेला प्राप्त होते, आपल्याला त्याचं फळ काहीही भेटत नाही. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पूजेला बसतो त्यावेळेस अगोदर आपल्याला कपाळी गंध लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जे देव आहेत ते देव आपले सगळे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, तो आहे भाग एकमध्ये कसे देवाची पूजा करायची, देव कसे धुवायचे हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दिवा रोजच्या रोज स्वच्छ करावा. ज्या वेळेस दिवा आपण देवाला लावतो त्यावेळेस दिवा रोजच्या रोज स्वच्छ करावा. त्याची वातसुद्धा जी आहे ती रोजच्या रोज बदलावी. म्हणजे त्यामुळे काय होतं तर आपलं भाग्य उजळतं, आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होतं.
आणि त्याच्यानंतर देवघरामध्ये खंडित मूर्ती ठेवल्याने आपली प्रगती थांबते. त्याच्यामुळे देवघरामध्ये कधीही थोडीशी भंग पावलेली किंवा थोडीशी तुटलेली, डोळ्याला काही झालं किंवा कुठं हाताला झालं, कुठं काहीही झालं तर अशा खंडित मूर्त्या आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवायच्या नाहीत. आणि ज्या वेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपण कोणाशीही बोलायचं नाही. देवपूजा करताना मंत्र म्हणावेत. जर मंत्र येत नसतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा म जप करावा, पण देवपूजा ही कधीही मुक्याने करू नये, कारण मुक्याने केलेली पूजा ही निष्फळ ठरते, म्हणजे आपल्याला त्याचा काहीही उपयोग होत नाही किंवा ती देवापर्यंत पोहोचत नाही. देवपूजा झाल्यानंतर आरती नक्की करावी व शेवटी नैवेद्य जरूर दाखवावा. यानंतरच आपली जी पूजा आहे ती पूर्ण मानली जाते. पूजा केल्याने काय होतं, मनाला शांती मिळ तर मिळतेच, शिवाय आपण जे कुठलं काम करतो, जे आपण कुठलंही कार्य करतो त्याच्यामध्ये आपल्याला आपली प्रगती दिसून येते. आपल्याला त्याच्यामध्ये पाहिजे तसा मोबदला मिळतो, पाहिजे तसं यश मिळतं. देवी देवतांची कृपा देखील आपल्यावर होते. त्यामुळे आपल्याला रोज एकदम शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने देवाची पूजा करायची आहे. पूजेचं फळ जेव्हा मिळतं तर कधी मिळतं आपल्याला, तर आपण योग्य वेळी देवांची पूजा केली तरच आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो, त्यांचं फळ मिळतं. आणि जर चुकीच्या वेळी जर आपण पूजा केली तर देवी देवता नाराज होतात आणि ती अपूर्णसुद्धा मानली जाते. त्याच्यासाठी पूजा करण्याची योग्य वेळ शास्त्रानुसार दुपारी, शक्यतो आपण दुपारी पूजा करायची नाही. पूजा दुपारी जी पूजा करते ती वर्ज्य मानली जाते, म्हणजे ती देवांना मान्य नसते. या वेळी जर आपण पूजा केली तर देव ती पूजा आपली मानतात. त्याच्यामुळं पूजा शक्यतो आपल्याला सकाळी लवकर करायची आहे. तुम्ही तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता, पण बारा ते तीन या वेळेमध्ये कधीही देवपूजा करायची नाही. कारण या वेळेमध्ये जे आपल्याला बघा गावोगावी जे म्हसोबा म्हणून असतो आणि साती ज्या आसरा असतात त्या आसरा आणि म्हसोबा यांची पालखी या वेळेमध्ये निघालेली असते. त्याच्यामुळे या वेळेमध्ये पूजा करायची नाही. बरेच जण सांगतात की दत्त महाराज भिक्षेला जातात म्हणून पूजा करायची नाही, पण खरं कारण बारा ते तीन या वेळेमध्ये म्हसोबा आणि म्हणजे एकदम उन्हाच्या ह्याच्यामध्ये त्यांची पालखी निघालेली असते. त्याच्यावरती एक गाणंसुद्धा आहे, खेळ ग साती आसराचा मान मसोबाचा, खेळ ग साती आसराचा मान मसोबाचा. तर हे गाणंसुद्धा आहे, पूर्ण गाणं आहे. पण या वेळेमध्ये हे जी साती आसरा हा म्हसोबा जो असतो यांची पालखी निघालेली असते, त्यामुळं खरं तर या वेळेमध्ये पूजा आपण टाळायची आहे. तर तुम्हाला पहाटे शक्य नसल्यास तुम्ही सकाळी बाराच्या अगोदर आणि तीनच्या नंतरसुद्धा पूजा करू शकता. कारण जर तुम्ही खरंच जॉबला जात असाल किंवा दुसऱ्या तुमच्या काही अडचणी असतील तर. पण ज्या वेळेस आपण सकाळी लवकर उठून पूजा करतो, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर पूजा जर आपण केली तर तर आपल्या घरामध्ये अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरी घरामध्ये राहतो आणि सगळ्या देवी देवतांचा आशीर्वादसुद्धा आपल्यावर भरभरून राहत असतो. तर त्याच्यासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजे तीन ते पाच हा असतो, पण आपल्याला तीनला नाही जमत तर चार, साडेचार किंवा पाचच्या दरम्यान जर आपण पूजा केली सकाळी सातपर्यंत, साडेचार ते सात हा योग्य आणि धर्मग्रंथामध्ये सांगितलेली योग्य वेळ आहे. या वेळेमध्ये जर आपण पूजा केली तर खूप चांगलं असतं आणि आपली पूजा लवकर देवापर्यंत पोहोचत असते. कारण या वेळेमध्ये बघा कोणीही आपल्या घरातलं लवकर उठत नाही. लहान मुलं असतील तर लहान मुलंसुद्धा आपली झोपलेली असतात, कोणाचा फोन येणार नाही, कोणी दार वाजवायला येणार नाही किंवा जर आपल्या दारामध्ये लिफ्ट वगैरे असेल तर ती लिफ्टचा आवाज येणार नाही किंवा कोणी काही एवढ्या सकाळी सकाळी मागायला किंवा कशाला येणार नाही. त्याच्यामुळं आपलं जे मन आहे ते एकदम शांत राहतं, विचलित होणार नाही, फोन वाजण्याची भीती नाही, शिट्टी वाजण्याची भीती नाही किंवा घरामध्ये भांडे कोणी घासत असेल, कोण कपडे धुवत असेल याचा कशाचा सुद्धा आवाज आपल्या कानावर पडत नाही. त्याच्यामुळं हा ही जी योग्य वेळ आहे ती पूजे करण्याची खूप आणि खूप चांगली योग्य वेळ आहे. त्याच्यामुळं या वेळेत जर आपण पूजा केलं तर आपली पूजा सफळ ठरते आणि या वेळेमध्ये देवी देवता हे सुद्धा धरणीवर धर्तीवर असतात. त्याच्यामुळं आपल्याला या वेळेमध्ये पूजा करायची आहे आणि या वेळेमध्ये पूजा करणंसुद्धा खूप शुभ मानलं जातं, खूप चांगलं मानलं जातं. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटी आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. तर ही माझी पूजा कशी झालेली आहे आणि यामध्ये जर काही चुकलं असेल किंवा जर तुम्हाला कुठली गोष्ट आवडली नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण माणूस हा सगळं शिकून येत नसतो. तुमच्याकडून सुद्धा काही गोष्टी मला जर शिकायला मिळाल्या तर खूप चांगलं होईल. आरती झाल्याच्या नंतरनं आपल्याला नैवेद्य जरूर दाखवायचा आहे आणि पूजा कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला कोणत्या वेळेत करायची हे सगळं सांगितलेलं आहे.
तर पूजा केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये सगळ्या देवी देवतांना फुलं अर्पण करायची आहेत. आपले स्वामी देव बघा सोमवार आहे त्याच्यामुळं खूप छान दिसत आहेत. आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कलश हा असलाच पाहिजे. कुलदेवीचा कलश आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपलं सगळ्या कार्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. कुठलीही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही कामामध्ये आपल्याला अडथळा येत नाही किंवा अडचण येत नाही. त्याच्यामुळं आपण प्रथम आपल्या कुलदेवी देवतांची पूजा केली पाहिजे. देवी देवतांना आपण रोजच्या रोज आठवणीनं त्यांचं जी सेवा असेल ती सुद्धा केली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीचा कलश मांडता त्यावेळेस तुम्हाला रोज शक्य नसेल तर मंगळवारी तरी जरूर तुम्ही सप्तशतीचे एक तरी पाठ करावा किंवा एक अध्याय तरी रोज वाचावा. त्यामुळे लग आपल्या कुलदेवीची जी कृपा असते ती आपल्यावर तिची कृपा भरभरून होत असते. त्याच्यामुळं स आपल्याला कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं आहे, दिव्याने सुद्धा ओवाळायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण पहाटे लवकर पूजा करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये धूप आणि दीप, धूप दीपाचा जो सुगंध आहे, आपण जो तुपाचा दिवा लावतो तो दीप धुपाचा सुगंध दरवळत असतो. आपल्या मनाला एक वेगळी ऊर्जा मिळते. घर बघा एकदम प्रसन्न आणि छान राहतं, आनंदी वातावरण राहतं, घरामध्ये प्रसन्नता येते. घर सगळं जे घर आहे आपलं ते सुगंधित राहतं. आणि या वेळेमध्ये पूजा केल्यामुळे आपलं मनसुद्धा विचलित होत नाही, एकदम शांत राहतं. आणि जो धूप लावलेला असतो आपण किंवा अगरबत्ती लावलेला असतो त्याचा वास जो असतो तो सगळ्या घरभर पसरतो. आणि रात्री पूर्ण झोप झाल्यामुळे सकाळी उठणारा माणूस या वासामुळे आणि या घरातील देवपूजा झाल्यामुळे एकदम आनंदी राहतो, प्रसन्न राहतो. दिवसभर तो एकदम प्रसन्न राहतो सकाळी सकाळी. आणि ज्या वेळेस आपण उशीरला पूजा करतो, म्हणजे समजा तुम्ही आठला नऊला उठला त्याच्यानंतर पूजा, तर तुम्हाला कोणीतरी बोलवायला येणार, कोणीतरी टोकणार किंवा कोणतरी म्हणणार जेवायचं आहे, कोण म्हणणार स्वयंपाक करायचा आहे, किंवा घरातील काही जरी म कोणी असेल तुमच्या घरामध्ये, कोण कपडे धुतंय, कोण भांडे घासतंय, त्याचा आवाज जे आहे तो तुमच्या कानावर पडणार आणि तुम्हाला काहीही मंत्र म्हणता येणार नाहीत किंवा जी पूजा आहे ती तुमची ती पूजासुद्धा व्यवस्थित होणार नाही. जर तुम्ही जेवढं सकाळी लवकर पूजा कराल तेवढी तुमची पूजासुद्धा चांगली होते आणि तुमचं मन शांत राहतं, घर शांत राहतं, घरातील सगळी माणसं शांत राहतात. आणि सकाळी पूजा केल्यामुळे आपल्या मनाला, घराला एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
घरामध्ये लक्ष्मी कायमची आपल्या घरामध्ये वास करत असते. घर आपलं धनधान्याने भरून जाते. घरात येणारा प्रत्येक माणूस तुमच्या घरामध्ये खूप छान वाटतं असं बोलत असतो. ज्या घरामध्ये सकाळी लवकर पूजा होते त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाचं मन शांत राहतं, प्रत्येक माणूस हा आनंदी असतो. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.